तर भावांनो, आलो होतो व्हिडिओ शूट करण्यासाठी. जरा बाहेर गेलं का नाही पाऊस चालू होते आणि आणि घरात येऊन बसलं का नाही आणि थांबते. हा बघा, थांबला व्हिडिओ करायसाठी. काय म्हणताय पावसाचे?
दादा थंडी वाजायला थंडी. दादा जॉकेट घालून आला का? दीदी कसली गोरी दिसायला हो.
काय
जर लांब उभा तुम्ही गोर दिसता.
हळू हळू हळू.
का
थंडीनं हाल बेहाल झाले भावानो, लय बेकार गारवा.
पावसामुळं
आणि आता भानगड असं झाले, आम्ही जोशना आलतो म्हणजे पाऊस बंद झालाय म्हणून. सकाळीपासून होताच पाऊस, पाऊस बंद झालाय म्हणून आम्ही व्हिडिओ करायला आलो. आणि इथं पाय ठेवून असं व्हिडिओ आता करणार चालू, धड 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 पाऊस चालू झाला.
दादा बाहेर केवढं ऊन पडले बघा.
लय मज्जा लय मज्जा केले पावसानं आज. आज आम्हाला वाटलं रविवार आहे, सुट्टी आहे, पावसाला सुट्टी वाटलं, पण त्यानं आम्हाला सुट्टी दिला.
पावसाला सुट्ट्या वाटलं, पण पावसानं काय सुट्टी.
आज जरा बाहेर गेलं की धड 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 चालू आणि जरा येऊन बसलं की थांबते.
पाऊस आहे.
तुम्हाला दाखवते पाऊस कसला मोठा चालू आहे बघा.
नदी नदी भरायला इथं.
होय,
भावानो खरं सांगतो, दोन महिने झाले पाऊस आहे, दोन महिने.
लय वैतागलोय लय.
बा
तुमचं जर ऐकत असलं तर सांगा थांबायला.
बारा बनेल आणि बारा चड्ड्या आणला तरी बोलायला गेल्या. ऊनच पडणार, दोन महिने झालं ऊन बघायला, दोन महिने.
गेल्या वर्षी पाऊस दिसना गेलत आणि आता
कधी जायला झाले.
<laughs> काय होईना.
पावसाला एक विनंती आहे भाऊ, तुला एक विनंती आहे, तू कुठला बायको बिकोचा राग इकडं आमच्या इकडे भागात काढायची नाही. तुला लय राग आला, जिथं पाऊस पडणार गेले, जिथे जिथं पाऊस नाही, सोलापूर तिकडं मराठवाडा, लातूर, काय कुठं नाशिक, नागपूर, जिकडं पाऊस नाही तिकडं पडा.
लातूरला पडायला पाहिजे पहिले.
नाही जिकडं नाही तिकडं पडा, जिकडे ज्या चालेल तिकडे पडायची नाही.
हा, सगळीकडं. होय,
शेवटची वारी देऊ लागतो तुला, मास्तर का वाईट माणूस कोण नाही नेतात.
भिल्ल भिल्ल गेलं आणि वाढलं. वाढला वाढला.
वाढ असं बोलल्यावर वाढलं.
आणि वाढलंय, वाढा लागलंय पण कमी होईना.
ए थांब, त्याला सॉरी म्हणू. ए भाऊ, असं मनावर घ्यायचं नाही पावसा, असं मनावर घ्यायचं नाही. उगाच सहज बोलतो रे बाबा कॉमेडी मध्ये मी. वाढलं पाऊस भावानो आता.
सॉरी म्हण, सॉरी.
सॉरी भाऊ सॉरी.
अरे बुलेट.
थांबा सावकाश थांबा, जेव्हा गरज आहे तवाच या.
जरा पाऊस पडलेला जरा भजे तर खाऊ.
उगाच. हा कुठे
दीदीचा हात दुखायलाय, दीदीचा हात दुखायला कॅमेरा धरून.
नाही दुखणार हात माझा
हो दादा तुम्ही जरा हाताला हात लावलाय,
ये बा
नाही.
दुखायला हात आम्ही बघाले.
भावानो,
पावसा
हे म्हणजे पाव पाव मिळायचं दुकान आहे ना, इथं भजी मागवले ना, पावाचं दुकान आहे.
दादा भजी भजी. दादा पाऊस पडायला भजी चारा की तेवढे छान भजी.
हा अरे इथं भज्याचं दुकान नाही रे, इथं पाव बिव मिळते तिथं. हा पाव
दीदीला दाखवा की हो. भजी भजी घ्या. दीदीचा ब्लॉग आहे, दीदीला दाखवा की.
जर भजी चाललं असतं बरं झालं असतं.
होय आमचं पण म्हणणं होतं जरा बाहेर जाऊ.
वडापाव भजे. होय,
व्हिडिओ केल्याशिवाय भजन आहे. व्हिडिओ अरे पाऊस असलाय व्हिडिओ टाकू काय,
व्हिडिओ करायचं कसं?
नाही पावसात पण दादा व्हिडिओ करायला तयार आहे खरं माईक माईक
मग लोक कमेंट करणार. माईकची भानगड असते सांगतो भावानो. पावसाची अडचण नाही आम्हाला, आम्ही पावसात भिजून व्हिडिओ करू, पण ते माईक वॉटरप्रूफ राहत नाही. त्याच्यात एक थेंब गेलं त्याला नीट करायला दिल्लीला पाठवावं लागतं. ते डीजेचं माईकचं सर्व्हिस सेंटर एकाच ठिकाणी आहे दिल्लीला.
आणि तिथे गेले की दोन महिने वापस येत नाही.
जायला पंधरा दिवस, यायला पंधरा दिवस आणि ते बनवायला एक महिना, दोन महिने जातात. मग दोन महिने काय आम्ही का बसणार आहे व्हिडिओ न करता?
आताच मोबाईल घेऊन, अरे बापरे,
गेली खड्ड्यात.
गाडी असली गेली धडल म्हण. कुठे गेली गाडी? गेली गेली गेली, दाखवेल नाही, लय डेंजर गेले. तर भावांनो चला, काय हरकत नाही, आजच्यासाठी एवढंच बास आहे. उद्या आणि परत येतो, तुम्हाला डेली व्लॉग बघायला मिळतील. आणि चॅनलला फॉलो करा, शेअर करा, लाईक करा.
चॅनलला फॉलो करायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाठवा.
धन्यवाद. आणि जिकडे तिकडे पाठवा, तुम्ही पाठवून गेला.
बाय,
संपला विषय.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद म्हणा रे,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.